तर जय Ekvira भावसाहो. तर आपला आज दुसरा दिवस आहे पालखीतला आणि आपण आज घाट चढणार आहेत. घाटच आहे ना. आता मी चालायला सुरुवात केली जस्ट सकाळचे सात साडेसात वाजलेत. नाश्ता वगैरे केला. जरा लेट उठलो मी. palkhi आरती हे दाखवायला नाही भेटला, जरा घाई झाली आंघोलीची. तर चहा बिस्किट घालला आणि आता जस्ट चालायला निघलेत आम्ही. माझ्यासोबत आपला रोज भाई आपला.
Good morning guys.
Good morning good morning guys. तर चला आपण आता जाऊया. आता जस्ट चालायला सुरुवात केली तर बघू जरा palkhi पण लेटच निघली. ती कसं निघली palkhi रे? आताच ना, आताच palkhi निघली. हा, सहा साडेसहा हा हा.
सहा वाजता आरती चालू होईल.
तर गाईज आता चालू केलं आम्ही चालवायला. चला जाऊ, चला चलत
आमच्या बाग आमच्या बागाई चमके दिले सगळे.
नाश्ता. आता जरा आम्ही जाऊन आलो. पाहिजेच काही सकाळ सकाळ थोडा प्रेशर खाली केला पाहिजे, त्याशिवाय मज्जा नाही.
फुल सुकून फील होतं काही.
सुकून फील झाला पाहिजे. तर चला आपण जाऊ आता नाश्त्याच्या ठिकाणी.
वाघ वाघाचं पोटबीड ओपन झाले स्वतः.
किती टाइम आहे अजून माहिती नाही. हो, याचा फोड तुम्हाला मी तुम्हाला दाखवलं मागच्या ब्लॉगमध्ये. त्या मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही फोड बघा किती मोठं होतं. आता काहीच नाही, एक पण फोड नाही राहिला. आम्ही काल रात्री पण इंजेक्शन घेतला, त्या इंजेक्शन मधून सर्व तो पाणी काढला फोडांचा.
पिचकाऱ्या काढल्या
सगळा पाणी जवळजवळ लय पाणी निघालं, बरंच पाणी निघला.
तीन चार इंजेक्शन.
तीन चार इंजेक्शन भरलं, हा तेवढं ते भरलं. तर चला आपण जाऊ आता नाश्त्याच्या ठिकाणी. किती लांब आहे माहिती नाही, पण आपण चालायचं काम करू. आपलं एकच काम आहे चालायचा. तो नाश्ता किती करायला लांब होते, चालणं आहेच आपल्याला, तिथं पोचणं आहेच.
आपल्या नाश्त्याशी घेणं नाही, आपल्याला Ekvira ला पोहोचायचं आहे काही.
आणि Ekvira ला पोचायचे काय पण करून. उद्या शंभर टक्के पोचणार अकरापर्यंत सकाळीच. तर ते पण तुम्हाला तुम्हाला बघायला भेटेल उद्या. चला आपण जाऊ आता नाश्त्याच्या ठिकाणी. चला, देव धर्म करा आणि चांगले कर्म करा. जय Ekvira.
आता
तर गाईज मस्त सूर्यदेव वरती आले ते बघा, सूर्यदेव डोहीवरी. आणि आता palkhi पुढे गेले आणि आम्ही राहिलेत मागं. डीजे होता व्हिडिओ नाही बनवली. तर जरा आम्ही तिघ जण आहेत. आपला बाबू
हॅलो गाईस, देखो ना देखो ना गाईस.
बघा मस्त सूर्यदेव आलेले आहेत वरती. चला तर आपण जाऊ चालत चालत. अजून नाश्ता ठिकाणी किती आम्ही मला माहिती नाही, मला नंतर भेटू डायरेक्ट. आता येऊन पोचलो फायनली नाश्त्याच्या ठिकाणी. तर नाश्ता आहे आपल्या इथं टॅम्पो थांबले तिथं बघा. आणि आपल्या नाश्ता लाईन पण लागली बघा. मी आत्ता जस्ट आलो, नाश्ता लाईन पण लागली. बरीच पब्लिक पुढं आली. आम्ही जरा मध्ये बसलो होतो चाय प्यायला, चाय घ्यायला बसलेलो मध्ये, म्हणून लेट झाला. तर आत्ता जस्ट मी पोचलो. तर नाश्ता सुरुवात पण झालेली आहे. बघू नाश्त्याला काय तुम्हाला दाखवतो नंतर नाश्त्याला काय ते. गाय आता आपण पोचलो खालापूरला बघा.
आता इथून पुढं एक दीड किलोमीटर फक्त वस्ती, आपली वस्ती नाही, जेवणाचा स्पॉट आहे. तर बघू किती टाइम लागतो जायला. तर गाईज फायनली आपण पोहोचलो आपल्या जेवणाच्या ठिकाणी. नाश्ता वगैरे केला मगाशी, नाश्ता वगैरे करून नाश्त्याला पुरी भाजी होती. आणि आता जस्ट आपण पोहोचलो आपल्या जेवणाच्या ठिकाणी. जेवण आहे आपला, लवकरच पोहोचलो. दहावा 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 बोलते, सव्वा दहालाच पोहोचलो आपण. हा बघा आता पण टेम्पो लागले तिथं, पण बाहेर पण टेम्पो, तिथे जेवणाची सोय चालू आहे. आता इथं आपण कुठेतरी आराम करू मस्त, साफसफाई केल्यावर स्वतः टाकला का आपण आराम करू. तुम्हाला डायरेक्ट नंतर भेटतो. आता मी बघा जरा अवतार माझा, बघू किती टाइम लागतो ते. मग तुम्हाला नंतर भेटतो गाईज. जय Ekvira.
नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है? देख, अगर तू ऐसे करेगी ना तो मैं वैसे करूंगा, और अगर तू वैसे करेगी ना तो मैं ऐसे करूंगा।
तुला नाचन गुलाल उडवून चैताचे महिना.
तर गाईज भर उन्हाच्या मी निघले, अडीच वाजले. अवतार बघा, अवतार म्हणजे बघा जरा कशी पॅकिंग करून चालली प्रॉपर.
अभी भी
आम्ही बी कम टू कारला कधी बी काय लावले
सनस्क्रीन लावले काही आज आज दोन्ही वाघाही सनस्क्रीन लावल्या म्हणून आले. झोपलेलो काही बारा
नाही ते तर झोपलेलो गाईज, कधी palkhi निघून गेली पत्ता लागला मला. आम्ही झोपलेलो दोघं गार
एकदम मस्त दहा मिनिटं झोपलो.
गार मिनिटं झोप लागलेली, पण अशी झोप लागलेली एकदम सुकूनची झोप लागलेली. पण जेव्हा डीजे वाजायला लागला तेव्हा समजलं का palkhi गेली म्हणून निघून पुढे, उठवायला पण नव्हता आला.
मासे विषय त्रास नव्हते.
तर चला जेवले बिवले मस्त. जेवलो तर नाही मी, जरा काहीच नाही खाल्ला, फक्त आईस्क्रीम खाल्ली, कारण की मगाशी यांनी समोसा खायला दिला होता, त्याच्यानेच पोट भरला. उपाशीच आपल्याला आता घाट चढायचे. तर चला आपण जाऊ आता, हो जरा घाट चढू. बघा अवतार बघा जरा, हे बघा.
सेक्सी मुंडा वाटतो तो.
हो चला काय तुम्हाला नंतर भेटतो, लय ऊन आहे.
आता आम्ही जरा बूस्ट लावतो.
फोन आणि फोन पण जरा तापवेल, आम्ही नाही तू
आता पाऊल बाय.
हा तेच. तर चला काय तुम्हाला नंतर भेटतो, बाय बाय, जय Ekvira.
D J Umesh.
तर गाईज खोपोली नगर परिषदमध्ये आपलं स्वागत आहे, म्हणजे आमचं स्वागत आहे आणि तुमचं ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
काही शिकलो की palkhi घेऊन फुल झोपून जाते.
कमबॅक केला, कमबॅक कसा वाटला वाघाचा कमबॅक, लय मागं होता. चला आपण जाऊ आता, इथून पुढे घाट लागेल आपल्याला. तुम्हाला जरा घाटाचा आरंभ होईल तेव्हा तुम्हाला दाखवतो.
बाकी सुरुवात दाखवतो तुम्हाला आमचे कसे होतं.
आणि आता आम्ही जरा डीजे जवळ होतो ना, जरा व्हिडिओ केली नाही कारण की परत कॉपीराईटचा विषय. चला आपण जाऊ आता, अरे घाट चढू घाट,
काय तुम्ही पण या कवा palkhi ला आमचे
शंभर टक्के या फुल सोय सांग.
फुल करतो जास्त.
<laughs> चला आपण जाऊ आता. तर गाईज बघ इथून घाट स्टार्ट होणार आहे, इथून घाट स्टार्ट आहे. सगळे येऊन थांबले तर तू घेता ना भाई, हे काय, तर सगळे येऊन बसले आहेत, सगळे इथं थांबले नाही बघा. इथं जरा ज्यूस आहे, कोकम सरबत.
तर गाईज, आताच नारळ वगैरे फोडला जस्ट आणि घाट चढायला सुरुवात केलेली आहे. आता घाटाची सुरुवात झाली, आता घाट चढतो आपण. सर्व आहे तिथं, हा बघा सर्व आहे दादा. तर आपण आता घाट चढून घेऊ. थोडं डीजे चालू आहे, आवाज येत असेल तुम्हाला, कॉपीराईट येईल. चला आपण जाऊ पहिले, अरे वस्तीला भेटू आपण नाईटच्या स्टेला. तर गाईज, आता मी थांबले इथं आणि आम्हाला ही सोय आजची बघा. दमले मी, जेवलो नव्हतो, माझी जिरली आता, <laughs> माझी जिरली सगळी असताना म्हणा, खरंच जिरली, पण जेवलोच नव्हतो, उपाशी आलो तुला. ह्यो खातो, दोन तीन तरी खातो, ह्याचा पण मी घेतो, थांबा रे हो. Love you guys, love you.
Yelkot Yelkot जय मल्हार.
जय मल्हार.
सदानंदाचा येळकोट.
येलको
देवाधिपती कशी हरली त्याची मती, काही सांगू शिरीपती, एक मनात इच्छावती, कधी वशिनार दांगीन न खंडोबाची कारभारीन, झाली बानुदन घरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानुदन घरीन, जाऊन चंदनपुराला राहतोय बानूच्या घराला, बुरेळ पडली येडा झाला, देव भुलून कसा गेला, होता तिचं पण आला पूर्ण तो करून, घाली पायात पैंजण, म्हणे तुला मी सांभाळीन न खंडोबाची कारभारीन, झाली बानुधन घरीन. प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण प्रतिपालक भोसले कुलदीपक हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती.
जय.
महाराजांची कीर्ती बेफाम, बाल्या बाल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालली असताना दरबारी पुस्ती बेगम, बडी बेगम म्हणजे आली आदिल शाहची आहे बरं का. नजर येत तिच्या अंगारे, दरबार झाला गप्पगारे, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला हम लोग शिवक, आणि मग त्याने इडा उचलला, नाव त्याचा फजल खान. हा नाव त्याचा अफजल खान, जिथं जात जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकत चिरडून. कौतिक झालं दरबाराच, खान निघाला मोठ्या गुरमीनं. त्याच घोडदळ पायदळ, फौज फाटाला लय बक्कळ, अंगी हातीच बळ, पाहणारा काप्या चळचळ. त्याची खानाची सैना निघाली, वाटेत भेटेल त्याला चिरडी. देवळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. अरे मग कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाचे सैना मुठे भरे, खानाला कसा टोपणार, काय लढवा वा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. पण आई जिजाऊ, पण आई जिजाऊ काय म्हणाल्या? शिवबा शिवबा केवळ आमचे पुत्र नाही आहात, अवघ्या मराठी मुलकाचा स्वाभिमानात या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेद आहे, पण या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता का म्हणे. अशा वाघिणीचा त्या छावा, आ, आ, अशा वाघिणीचा त्यो छावा, गणी मला कसा ठेचावा, डोक्यात गणी मेकावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि मग ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हा, हा, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची रजराजी. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि मग अशा या शामियान्या खान नडवलं तोडूल तो आला, खान नडवलं तोडूल तो आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला. जीवा मला नावाचा डोंबरी होता. हा म्हणतात ना होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती मला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आ आ शिवा हमार गले लग जाओ. आ खान हक मारी तासरी, खान हक मारी तासरी, रोखून नजर गैरी, जिर हाजिर राज राजी.
जिर हाजीर राज राजी. पण आपला राजा पण आपला राजा काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता. खानाने राजाला आलिंगन दिलं, अंधकार केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कटारीचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला, चिलखत वत्ता अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान याड वाढला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिचवाडा केलेला, वाघनाक्यांचा मारा केला. टर टर फाडलं पोटाला, तडक्यानं खानाचा कोतळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी. प्रतापगडचे युद्ध झाले, हा हा. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णाचा घाट, लाविले गुलामीची हो मराठी शाहीचा मांडला थाट जिराजी. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण प्रतिपालक भोसले कुलदीपक हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
थांब भाऊ, भाऊ थांब एक मिनिट. वेसुदेवी युवा मित्रमंडळ कोपरा कोपरा गाव ते श्री क्षेत्र Ekvira कार्ला या ठिकाणी आपली palkhi जात असताना आपले परम मित्र या ठिकाणी आपल्या palkhi ला सदिच्छा भेट देताना आपलं नाव दादा?
सूरज आप्पा देशमुख,
राहणार
राहणार सध्या मुक्काम पोस्ट वरची.
आप्पा सूरज आप्पा देशमुख, वरची कोपरी राहणार, यांचं आपल्या palkhi सोबत जोड जोडलं गेलं आणि अतिशय उत्कृष्ट पोवाडा यांनी गाव गाऊन दाखवला, तसेच उत्कृष्ट गायन देखील केलं. तसं त्या त्यांचं palkhi च्या वतीने आपण सत्कार घेतोय.
बोला Ekvira माते की
जय.
आई माऊलीचा.
अरे जेवलो का नाही? जोरात बोला. आय माऊलीचा.
ऐकलं ना पवाडा कसा होता? पवाडा आणि तो खंडोबाचा त्यांनी गाणे ऐक गाय गायला लय भारी गायला त्यांनी. आणि आपण त्यानंतर चहा पिला आणि रस्त्याला लागलो घाट चढायला.
फ्रुट्स बिट्स खाल्ला मी फुल लांबून, फुल मजा येतो का?
तर गाईज नाश्ता वगैरे करून झाला. नाश्ता म्हणजे ते फ्रुट्स खाल्लं, एकच्या जागी दोन ग्लास घेतली, दोन खाल्ली. चहा पिला, चहामध्ये पण दोन बिस्किट पुढं खाल्लं. जेवलो नव्हतो ना, एनर्जी नव्हती, माझी चुकी, जेवलो नाही मी. आता जरा जास्त घालला आणि परत घाट चढायला सुरुवात केली. चला, यो घाट मेन महत्वाचा आहे. यो चढलो म्हणजे आपण कार्ल्याला पोहोचलो जवळ असा पकडा. यो घाट लय महत्वाचा आहे. चला आपण जाऊ आता चालत चालत.
जय Ekvira.
So guys, welcome to my YouTube channel. तुम्ही बघू शकता, आता मी शिंगरोबा मंदिर जवळ पोहोचलेलो आहे. किती छान मंदिर आहे, बघू शकता तुम्ही.
ऐकला का गाईज? काही आम्ही आता जस्ट इथं पोहोचलो शिंगरोबा मंदिरच्या इथं. दर्शन घ्या तुम्ही पण.
दर्शन घ्या तेव्हाच देव पाहून, नाही तर असं पावत नाही देव. मनापासून पाया पडा.
चला दर्शन.
तुम्ही वरचे मनानं कार्य मनानं बसाल तर पाप होतं का, फोडबीर येतं मग आमच्यासारखं. आता सांगतो काय, लय पाप केलं ते ह्यांनी पहिले, पण तेव्हा सात वर्ष फोडणार आहे. मी पहिल्या वर्षी असं फोडबीड मला त्रास झालाय. तुम्ही बघू शकता,
काय दाखवते?
आम्ही हत्यार घेतलाय फोडांचा पाणी काढायला.
इंजेक्शन इंजेक्शन घेतलंय बाईने.
हे बघा, दणका घेतला आम्ही, दणका.
चला जेव्हा वस्तीला जाऊ आपण तेव्हा या पाणी काढू पोळ्यातला.
मजा लय बरं वाटतं काय पाणी काढल्यावर.
आजची लास्ट रात्र आहे आमची, उद्या आमचं दर्शन गाईज. चला तुम्हाला नंतर भेटतो मी.
बाय बाय, भेटू, नमस्कार, जय श्रीराम, जय Ekvira.
नमस्कार, जय Ekvira, बाय बाय. तर गाईज फायनली आपण घाट चढलोय. नजारा बघा, कुठं बिबटे दिसतं का? बिबट्या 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 दिसला तर कमेंट करून सांगा बिबट्या दिसतं म्हणून. बिबट्याला शोधा गाईज. हे बघा त्या साईडचा नजारा दाखवला, आता ह्या साईडचा नजारा बघा कसा दिसतोय बघा, लोणावळा खंडाळा. तर गाईज अशी काहीतरी ही कमान आहे, वाघजाई देवी देवस्थान ट्रस्ट खंडाळा. इथं आपली आजची वस्ती आहे. तर येऊन पोचलोय आता, बऱ्यापैकी दम लागला आहे. कंटिन्यू आलो चालत नॉनस्टॉप. हे बघा आपल्या इथं गाड्या लागलेल्या आहेत प्रॉपर, दोन रिक्षा, एक टेम्पो, तिकडे एक टेम्पो, इथं बॅगांचा टेम्पो आहे. इथं सर्वांच्या बॅगा काढून ठेवल्यात पद्धतशीर. आणि इकडं मस्त वस्ती आहे शेड खाली सगळे बसल्यात. आता झाले सगळे, मी पण आता झालो. आता जरा आराम करू, नंतर तुम्हाला भेटतो फ्रेश बी झाल्यावरती. तर गाईज आता जस्ट फ्रेश वगैरे झालो. तुम्हाला मागाशी दाखवलं होतं मी इंजेक्शन घेतलं बाईनी. आता काम चालू केलं आहे आम्ही. हे बघा यातला पाणी काढायचे.
दोन वाघ दोनच राहिले नाही. मस्त ना काही असं मस्त वाटतं एकदम. लावून तेल लावून बा आपलं तेल तेल लावून झोपायचं मस्त आहे.
चला आता काढून घेऊ यातला पाणी आपण.
टेन्शन
मीच डॉक्टर आहे इथे सध्या. गाईज हे बघा फक्त एकच फोड फोडला, तशी फोडला तर त्यातून एवढा पाणी निघलाय, दिसतं का? हे बघा कसं दाखवू, हां हे बघा एवढा पाणी निघलाय. अजून
दिसतं का काही फोड.
हे बघा फोड.
गाईज आता जस्ट आरती झाली, आता जेवायला आलो. जेवायला बघा छोल्यांची भाजी आहे नाही, आणि <laughs> हे फ्राईड राईस.
तुम्हाला विसरलेलं पण गायचो.
काय राईस आहे, कुठला राईस आहे?
हे का जिरा पनीर
जिरा जिरा पनीर काय राईस आहे, स्वीट आहे. इथे आपली पब्लिक जेवायला बसले. पोरो ए पोरो या सगळे जेवायला आता आमच्यात लाशी राहत रे.
नाही आलं तरी जमवलं का?
आई तुझा भगत निवडून आला, भगत निवडून आला, आई तुझा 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 भगत निवडून आला. आमदार आता तो खासदार झाला ग आमदार.
गाईज आता जस्ट आरती झाली, आता जेवायला आलो. जेवायला बघा छोल्यांची भाजी आहे नाही, आणि <laughs> हे फ्राईड राईस.
तुम्हाला विसरलेलं पण गायचो.
काय राईस आहे, कुठला राईस आहे?
हे का जिरा पनीर.
जिरा जिरा पनीर काय राईस आहे, स्वीट आहे. इथे आपली पब्लिक जेवायला बसले. पोरो ए पोरो या सगळे जेवायला आता आमच्यात लाशी राहत रे.
नाही आलं तरी जमवलं का?
आई तुझा भगत निवडून आला, भगत निवडून आला, आई तुझा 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 भगत निवडून आला. आमदार आता तो खासदार झाला ग आमदार.
तुझ्या पायऱ्या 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 चढील पायऱ्या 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 चढील पायऱ्या चढील तुझ्या पायऱ्या चढील पायऱ्या चढील गाय तुझ्या पायऱ्या चढील गाय तुझ्या पायऱ्या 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 चढील पायऱ्या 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 चढील. सोन्याचा उगवला त्याच्या वाकाचे महिन्याला, तिचा सोन्याचा उगवला त्याच्या वाकाचे महिन्याला. आई माऊली तुझी मानाची palkhi निघाली खाल्ल्या, आई माऊली तुझी मानाची palkhi निघाली खाल्ल्या. विमान गो आकाशात आई माझी विमानात गो, विमान गो आकाशात आई माझी विमानात गो, विमान गो आकाशात आई माझी विमानात. डोंगर हिरवागार आई तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार आई तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार.